मराठा आणि ओबीसीचा हा जो वाद महाराष्ट्रात सुरू आहे त्याचा केंद्रबिंदू जे आहे ते नागपूर आहे. नागपूर म्हणजे आर एस एस नव्हे, त्या ठिकाणी तायवाडे हे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहे असं म्हणतात स्वतःला. आणि ओबीसीमध्ये साधारणतः तीनशे पंच्याऐंशी जाती आहेत. तीनशे पंच्याऐंशी जातीपैकी एक जात फक्त कुणबी हे त्यांना सपोर्ट करते आहे. तीनशे चौऱ्याऐंशी जाती जे आहेत ते संपूर्ण त्यांच्या विरोधात आहे, म्हणजे या जी आरच्या विरोधात आहे. त्यामध्ये भटके, विमुक्त, बारा बलुतेदार आणि इतर ओबीसी या सगळ्यांची लोकसंख्या जर आपण बघितली तर ती जवळपास म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या आहे तेरा कोटी, त्यामध्ये संपूर्ण ओबीसीची लोकसंख्या आहे आठ कोटी. त्या आठ कोटीपैकी आपल्या मराठा समाजाची लोकसंख्या आहे पावणे दोन कोटी. त्यापैकी साधारणतः एक कोटी लोकांना आधीच सर्टिफिकेट मिळालेलं आहे. म्हणजे जरांगे पाटील हे मैदानात येण्याच्या आधी हा जो संपूर्ण विदर्भ आहे, खानदेश आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे आणि नगर वगैरे हा हा जो भाग आहे ह्या सगळ्यांना आधीच कुणब्याचे दाखले मिळालेले आहेत. म्हणजे या लोकांनी एक एक प्रकारे आधीच घेतलेलं आहे. कारण दोन हजार चार साली असा जी आर निघाला होता महाराष्ट्रामध्ये की कुणबी मराठा, मराठा कुणबी, म्हणजे सत्ता त्यांच्या हातात असल्यामुळे ते कसंही जी आर काढतात, कुणबी मराठा, मराठा कुणबी, आणि त्या त्या आधारे आजपर्यंत घेतच होते. आता हा जो प्रकार आहे की कदाचित शासनाला किंवा उच्चपदस्थ अधिकाऱ्याला किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना हे अजून समजलेलं नाही की आपण हे चूक करतो, आपण एवढ्या लोकांना अंगावर घेतो आहे. मी तुम्हाला आकडेवारी सांगितली, आठ कोटी ओबीसीपैकी फक्त दोन कोटी कुणबी मराठा आहेत, बाकी सहा कोटी जे यांच्या उरावर बसणार आहे. आणि त्यामुळे सरकारने पुनश्च विचार करावा आणि पुनश्च जो फॉर्म्युला मी सांगितला आहे त्या फॉर्म्युलाचा विचार जर केला तर निश्चितपणे कुठल्याही समाजाला धक्का लागत नाही. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं, काल क्लॅरिफिकेशन देण्याचा प्रयत्न केला, आम्ही सरसकट दिलेलं नाही, आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही, आम्ही जे कुणबी आहे जे खरे आहेत त्यांनाच आम्ही हे देणार आहोत, दाखले देणार आहोत, जे मराठाचा मराठ्यांना, कुणब्याचा कुणब्यांना. मी एक प्रश्न विचारू शक इच्छितो आपल्या मान्य मुख्यमंत्र्यांना, तुम्ही जे देणार आहे काही काहीतरी द्याल ना तुम्ही, ज्या अर्थी गुलाल उधळला आहे तर समजा लोकसंख्या तिकडली पन्नास लाख असेल, साठ लाख असेल, तर काहीतरी पाच पंचवीस लाख तुम्ही दाखले देणार आहात ना, मग ते कुठून देणार आहात? एकोणीस टक्केमधून देणार आहेत की आणखी तुमच्याकडे वेगळं आरक्षण आहे? म्हणून एकोणीस टक्केमध्येच जे काही आहे ते येऊन पडणार आहे. आणि जो जी आर आहे त्याचा अर्थबोध असा होतो की सगळ्यांना जी आर मिळेल, सगळ्यांना ओबीसी दाखले मिळेल. ज्याला नाही मिळणार त्यांना शंभर रुपयाच्या अफिडेविटवर लिहून देतील. सगळे सोयरे सगळे सोयरे आणि सरसकट हे दोन्ही शब्दाचा छल केलेला आहे. मागच्या वेळेस सगळे सोयरे जे नवीन मुंबईला दिलं होतं ते अडकलं होतं, सहा लाख ऑब्जेक्शन आहे म्हणाले. यावेळेस म्हणाले सगळे सोयरे सरसकट आम्हाला देता येत नाही, कायद्याच्या काही अडचणी आहे असं बोलायचं. सगळे सोयरेही द्यायचं आणि सरसकटही द्यायचं. म्हणजे सरसकटही दिलं तुम्ही, सगळे सोयरेही दिले तुम्ही, धक्काही लावला तुम्ही, तरी म्हणता धक्का लागला नाही, तर तुम्हाला निवडणुकीमध्ये मात्र मोठा धक्का बसेल, एवढं लक्षात ठेवा.